मित्रांनो नमस्कार, Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, कलम 184 BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. तर कलम 184 हे medical examination of victim of rape म्हणजेच की एखाद्या महिलेवरती बलात्कार झालेला आहे आणि अशा महिलेची वैद्यकीय तपासणी जी केली जाते त्याबाबतची ही प्रोव्हिजन आहे. तर मित्रांनो, कलम 184 BNSSमध्ये एक बदल केलेला आहे आणि खूप महत्त्वाचा बदल आहे. तो बदल म्हणजे की कलम 184मधील उपकलम 6मध्ये नवीन प्रोव्हिजन आणलेले आहे. त्या नवीन प्रोव्हिजनमध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या वेळेस एखाद्या रेप झालेल्या महिलेचं वैद्यकीय तपासणी करण्यात येईल किंवा वैद्यकीय तपासणीसाठी तिला आणलं जाईल, त्यावेळेस मेडिकल ऑफिसरवरती ही मॅन्डेटरी म्हणजेच की बंधनकारक ड्युटी करण्यात आलेली आहे की ज्यावेळेस अशा रेप पीडित महिलेची वैद्यकीय तपासणी केली जाईल, तिचा अहवाल हा वैद्यकीय तपासणी झाल्यापासून 7 दिवसाच्या आत संबंधित IOला पाठवायचा आहे, जेणेकरून संबंधित IO हा चार्जशीटची जी प्रोव्हिजन सांगितलेलं आहे त्याप्रमाणे तो चार्जशीटमध्ये सदरचा डॉक्युमेंट हा दाखल करू शकेल. तर मित्रांनो, कलम 184 BNSSमध्ये हा एक बदल केलेला आहे की कलम 184 उपकलम 6मध्ये medical officer shall forward the report of victim of rape within 7 days to the investigation officer. म्हणजेच यापूर्वी अशा प्रकारची तरतूद नव्हती. थोडक्यात की मेडिकल ऑफिसर जे आहेत म्हणजेच की जे डॉक्टर आहेत, शासकीय दवाखान्यातील जे डॉक्टर आहेत, अशा डॉक्टरांना रेप पीडित महिलेची जी वैद्यकीय तपासणी केली आहे तिचा वैद्यकीय अहवाल हा 7 दिवसांच्या आत संबंधित तपास अधिकाऱ्याकडे पाठवायचा आहे, हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यापूर्वी मेडिकल ऑफिसर्सवरती म्हणजेच की डॉक्टरावरती असे बंधन नव्हते, परंतु कलम 184 उपकलम 6 प्रमाणे मेडिकल ऑफिसरला शाल शब्द वापरलेला आहे, त्याच्यामुळे मेडिकल ऑफिसरला हे अशा रेप पीडित महिलेचा वैद्यकीय अहवाल हा 7 दिवसाच्या आत तो पूर्ण करून संबंधित IOला पाठवायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कलम 184 BNSS म्हणजेच की भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमधील कलम 184 मधील उपकलम 6 पाहिला. उपकलम 6 प्रमाणे वैद्यकीय अधिकारी यांना रेप पीडित महिलेची वैद्यकीय तपासणी करून तिचा वैद्यकीय अहवाल हा 7 दिवसाच्या आत पोलिसांना देणे बंधनकारक केलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर Advocate pravin wagh हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद.